अंगणवाडीतील पोषण आहार निकृष्ट दर्जाचा, पालकांचा आरोप, कंत्राटदारावर कारवाईची मागणी. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. अंगणवाडीतील बालकांना दिला जात असलेला पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असल्याच्या अनेक तक्रारी आहेत आणि त्यानुसार नांदगाव खंडेश्वर शहरातील अंगणवाडीत वयवर्ष सात महिने ते तीन वर्ष तसेच गरोदर माता, स्तनदा माता यांना दिल्या जाणाऱ्या पाकीटबंद पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. सदर कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. अंगणवाडीला बालकांना तसेच गरोदर महिला, स्तनदा माता यांना देखील पोषण आहाराचा पुरवठा करण्यात येत असतो. पौष्टिक घटक असलेल्या पोषण आहाराच्या बंद पाकिटांचा पुरवठा करण्यासाठी कंत्राट दिलेला आहे. मात्र या कंत्राटदारांकडून निकृष्ट दर्जाचा पोषण आहाराचा पुरवठा करण्यात येत असल्याच्या तक्रारी नेहमीच समोर आल्या. मात्र या कंत्राटदारांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. शासनाच्या वतीनं पाकीट बंद मुगडाळ, तांदूळ पाकीट, तूर डाळ, मल्टीग्रेन गोड पिठाचा शिरा हे घटक दिले जातात. मात्र या पोषण आहारातून दुर्गंधी येत असल्याचा आरोप पालकांच्या वतीनं करण्यात आला असून चांगल्या दर्जाचे पोषण आहार वाटप करण्याची मागणी राजगुरू शिंदे, रामेश्वर मारोटकर, भोला बैरागडे, सूरज लोमटे, पूजा शिंदे, जन्नत लायबर, किरण परसनकर, अभिषेक मारोटर, अक्षय मारोटर, अंकुश शिंदे, आकाश जवणे, अक्षय मारोटकर.
चांगल्या आणि उत्कृष्ट दर्जाचा द्यावा. या सत्तेतले आमदार संजय गायकवाड यांना थोडासा आहार वास आला तर ते त्या ठेकेदाराच्या मुस्काडीत मारली. ठेकेदार आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिलेला आहे का ठेकेदाराला मारलेला आहे. मग आम्ही सर्वसामान्य जनतेनं हा पोषण आहार एवढा निकृष्ट दर्जाचा आम्ही कोणाला मारायचं हा गंभीर प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. त्या शासनाला मारायचं का आम्ही स्वतः काही करायचं असा आमचा जो प्रश्न पडलेला प्रश्न आहे. म्हणून आमचं म्हणणं एकच आहे की हा पोषण आहार चांगल्या दर्जाचा दिला पाहिजे. मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक वेळा पाहतो की पोषण आहारामध्ये मेलेल्या पाली, मेलेले उंदीर आढळलेले आहे. जर आमच्या मुलांना जर काही झालं, जीवितावर काही झालं तर याला जबाबदार शासन ठरणार असं आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही लिहिलेलं आहे. आणि या आपल्या याच्यामार्फत सांगू इच्छितो की याला सर्वस्व जबाबदार अधिकारी व शासनकर्ते राहतील.